जी न्यूज चॅनल मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनल सब्सक्राइब करा तुमच्या जे मेक मारले ना ती मेक काढायसाठी केमाल पंजा ते र कमाल या पंजाला तुम्ही हा सगळे मुसलमान पंजाला हानायचे

एका घरात एक म्हातारा म्हातारी राहायची अडचण अशी होती की म्हातारी म्हाताऱ्याला जोळ जीव देत नव्हती एके दिवशी रात्री दोन वाजता म्हातारी ना नाना बोंबरली ना आणि म्हाताऱ्याच्या गळ्यात पडली माझ्या गळ्यातच पडणार नाही तस हे हरामखोर कसा गुटगुटीत म ते जो खुट्टा हल्लाय ना ते उपसायचं आणि त्यांच्या ठोकायचं काम करायचंय